सुद्धा अश्रू पुसत ते गेलेले आहेत. राज्याला हादरवणारी ही बातमी अक्षरशः आज आपण पाहतोय. खरं तर आम्हाला सुद्धा वार्तांकन करताना शब्द सुचत नाहीयेत, कारण अजित पवारांचं नेतृत्व हे संपूर्ण महाराष्ट्राला तसं परिचयाचं होतं, पण पत्रकारांसाठी सुद्धा अजितदादा तेवढे जिव्हाळ्याचे होते. जे आपण आता एका स्क्रीनवरती जो फोटो पाहतोय, हे अजित पवारांचे जे सहाय्यक होते, सुरक्षा रक्षक, त्यांचा सुद्धा या विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. हे सुद्धा याच विमानामधून प्रवास करत होते. विमानामध्ये कोण कोण होतं ते आपण पाहतोय. अजित पवारांसह सुरक्षा रक्षक Vidip Jadhav, pilot captain Sumit Kapoor, captain Sambhavi Pathak, Pinky Mali flight attendant होत्या. राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांसोबत अजित पवारांचा संबंध राहिलेला आहे, मैत्रीपूर्ण संबंध राहिलेला आहे.
घडलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालेलं आहे अपघाती, काय सांगाल?
दादा गेले तर अजूनही.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना सुद्धा आपल्या भावना व्यक्त करता आल्या नाहीत, कारण ही बातमीच अतिशय इतकी शोकांकुल करणारी आहे. आज सकाळी मुंबईहून खासगी विमानानं अजितदादा बारामतीच्या दिशेनं रवाना झाले. पाहतोय कसा अपघात घडलाय. अजित पवार सकाळी मुंबईहून खासगी विमानानं बारामतीच्या दिशेनं रवाना झाले. सकाळी नऊ ते सव्वा नऊच्या सुमारास बारामती विमानतळावर लँडिंगचा प्रयत्न झाला. वैमानिकाचं विमानावरचं नियंत्रण सुटलं. तांत्रिक बिघाडामुळे विमान धावपट्टीवर उतरण्याऐवजी शेजारच्या शेतात जोरानं आदळलं.
विमान कोसळताच विमानानं काही सेकंदातच भीषण पेट घेतला आणि बघता बघता संपूर्ण विमान आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. अपघातानंतर घटनास्थळावरून धुराचे मोठे लोट उठू लागले आणि त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली.